मावळला मंत्रिपद मिळावे यासाठी अवकाशातून झाली मागणी. अकरा पॅराग्लायडरने दोन हजार फूट उंचावरून झळकावले फलक. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. अजित पवार उपमुख्यमंत्री आणि मावळचे आमदार सुनील शेळके मंत्री व्हावेत. देवेंद्र फडणवीस यांचे अवकाशातून अभिनंदन काल मावळात कामशेत येथे केले गेले. तसेच मावळला मंत्रिपद देण्यासाठी महायुतीच्या नेत्यांना आव्हानही या अकरा पॅराग्लायडरने दोन हजार फूट उंचावरून फलक झळकावत केले. त्यामुळे शेळकेंना मंत्रिपद मिळण्याची चर्चा पुन्हा रंगली. पॅराग्लायडिंगद्वारे अभिनंदन आणि मंत्रिपदासाठी अपेक्षा व्यक्त करण्याची ही कल्पना राज्यभर चर्चेचा विषय ठरली आहे. संभाव्य मंत्री शेळकेंसह धनंजय मुंडे, उदय सामंत, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, अदिती तटकरे, पंकजा मुंडे यांच्या फोटोचे फ्लेक्स फडकावत त्यांनाही आगाऊ शुभेच्छा मावळ पॅराग्लायडिंग असोसिएशनने अवकाशातून दिल्या. मावळ तालुक्यात पर्यटनाला अधिक चालना मिळावी म्हणून आमदार शेळके हे प्रयत्नशील असून आमच्या अडीअडचणीत ते धावून येत असल्याने ते मंत्री व्हावेत अशी आमची इच्छा आहे, असा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले व त्यात सामील झालेले पॅराग्लायडिंग असोसिएशनचे अध्यक्ष रमेश भुरुक यांनी आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले. त्यांच्यासह पंकज गुगळे, गणपत नेवाळे, भाऊ गायकवाड, दत्ता कोंढरे, बाळासाहेब कुडले, विकास शेलार, सनी कोळेकर, प्रवीण शिंदे, योगी भूल, तानाजी कुडले, आकाश शेलार, प्रतीक कुटे, रवी साबळे, दत्ता म्हाळसकर आणि पांडुरंग जाचक ही टीम या आगळ्या वेगळ्या शुभेच्छा उपक्रमात सामील झाली होती. आमदार शेळके यांनी विधानसभेत दुसऱ्यांदा पदाची मुंबईत शपथ घेतली आणि इकडे या अकरा पॅराग्लायडरने हवेत झेप घेतली. त्यांचं आमचं ठरलंय असा संदेश देणारे बॅनर मावळातील जनतेचा सरकारप्रती असलेला विश्वास आणि अपेक्षांचे प्रतीक ठरले. पॅराग्लायडिंगद्वारे हवेत झळकवलेल्या फलकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आशीर्वाद असे नमूद करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या अभिनव संकल्पनेने युतीच्या सरकारला तरुणाईने आपली कल्पकता दाखवून दिली. या अनोख्या पद्धतीच्या शुभेच्छांनी मावळ तालुक्याला राज्यभर प्रसिद्धी मिळवून दिली आहे. या उपक्रमाने राजकारणातील पारंपरिक अभिनंदनाच्या पलीकडे जाऊन तरुणाईच्या सर्जनशील दृष्टिकोनाची झलक दाखवली. तसेच मावळ तालुक्यातील नागरिक आमदार शेळके यांच्या रूपाने मंत्रिपदाची वाट पाहत असून मावळ तालुका हा विकासाच्या उड्डाणासाठी तयार असल्याचा संदेश या अभिनव प्रयोगातून देण्यात आला. अभिनंदन करण्याच्या आणि शुभेच्छा देण्याच्या या नव्या पद्धतीविषयी आपली काय मते आहेत ती